देव कुठे आहे किंवा कसा आहे किंवा तो काय करतो, कुठे राहतो, कोणत्या रूपात दिसतो किंवा कोणत्या रूपात वसतो, याचा जर आपण विचार करायला गेलो तर याचं कसल्याच प्रकारचं उत्तर आपल्याला सापडत नाही. कारण तो एका विशिष्ट ठिकाणी राहतो असं जर म्हणलं तर तिथं सापडत देखील नाही, आणि ज्या ठिकाणी तो नाही म्हणलं तर त्या ठिकाणी त्याचं अस्तित्व देखील तो आपल्याला दाखवून देतो. म्हणजेच काय, तर या देवाला कुठेही तुम्ही शोधायला जा, एका विशिष्ट ठिकाणी, विशिष्ट स्थळी किंवा विशिष्ट वेळी तो आपल्याला भेटेलच असं काही सांगता येत नसतं. जर त्याला मानलं तर तो सर्वत्रच आहे. त्याला एका विशेष रूपामध्ये देखील किंवा आकारामध्ये देखील पाहता येत नाही, कोणत्या गुणामध्ये त्याला अडकवता येत नाही, कारण तो निर्गुण आहे, निराकार आहे. जळी स्थळी काष्टी पाषाणी सर्वत्र त्याने आपल्याला स्वतःला व्यापून घेतलेलं आहे. असं असताना देखील अदृश्य स्वरूपात असो किंवा दृश्य स्वरूपात असो, त्याचं लक्ष मात्र आपल्या भक्तांकडं नेहमीच असतं. आपल्या भक्तांना कसं दुःखाच्या छायेतून दूर करता येईल, आपल्या भक्तांना संकटांशी लढताना कसं बळ देता येईल, याचाच तो नेहमी विचार करत असतो किंवा याच्यासाठीच तो कार्य करत असतो. त्याला आपल्या भक्ताची खूप काळजी असते. आपण भक्त म्हणून देखील आपलं हे आद्य कर्तव्य असतं की आपण देखील भक्तीत कुठे कमी पडता नये, कारण आपण जर भक्तीत कमी पडलो तर देव देखील आपल्याला त्याप्रमाणे बघल, कारण देव आपली परीक्षा घेत असतो. त्यामुळे भक्ती ही कुठेही आपली कमी होऊ नये. संत तुकाराम महाराज असेच देवाबद्दल सांगतात की देवाचं अस्तित्व शोधायला गेल्यानंतर, देवाचं घर शोधायला गेल्यानंतर देव कुठंच दिसला नाही. जिथं दिसला तिथं नव्हता देखील, जिथं नव्हता तिथं होता देखील. तो काय करत असल, काय खात असल, पित असल, कशा प्रकारे राहत असल, याबद्दल त्यांच्या एका अभंगामधून छान असं ते आपल्याला देवाबद्दल माहिती सांगत असतात. त्यांच्या अभंगामधून ते आपल्याला सांगत असतात की ठाव नाही बूड, घरे वसविसी कूड, भलते ठाई तुझा वास, सदा एरवी उदास, जागा ना निजला होसी धाला ना भुकेला, न पुसता भले तुका म्हणे तुझे बोले. या अभंगामधून संत तुकाराम महाराज सांगतात की ठाव नाही बूड, घरे वसविसी कूड. देवा तुझा काही एक निश्चित असा ठाव ठिकाणा नाहीये, तुझी निश्चित अशी एक कोणती जागा नाहीये की ज्या ठिकाणी तू आहेस. तू अनेक घरं वसविले आहेस, परंतु कुठं राहतोस, काय करतोस याचा मात्र आम्हाला थांग पत्ताही लागत नाही, कारण तू कुठं आहेस याची माहितीच आम्हाला मुळात मिळत नाही. त्यामुळे आम्ही तुला सर्वत्र शोधत बसतो, परंतु तू असतोस कुठं? एवढे घरं आहेत तुझे, पण तू नाहीस त्या घरामध्ये. भलते ठाई तुझा वास, सदा एरवी उदास. तू एखाद्या विषयामध्ये नेहमी उदासीन असतोस आणि तुझा वास अनेक ठिकाणी असतो. तू कुठं असतोस नेमकं, कोणत्या विषयामध्ये रममाण झालेला असतोस? एखाद्या विषयावर आम्ही शोधायला गेलो तर तू आम्हाला सापडत नाहीस किंवा दिसत नाही, तिथं तुझा वास नसतो. परंतु एखाद्या ठिकाणी मात्र तू उदास होऊन त्या विषयाशी असतोस. असं का? हे गणित आम्हाला समजत नाही. असंच गणित आपल्या देखील आयुष्यामध्ये आपल्याला पडलेलं असतं की एखाद्या गोष्टीमध्ये आपण गुंतल्या जातो, परंतु असं का, हे नंतर आपल्याला ते कळत असतं. याचं सहज सोपं उत्तर विचारायला गेलं तर आपलं मन किंवा आपली बुद्धी त्या विषयाशी निगडीत आपल्याला बांधून ठेवते.
ते बंधन आपल्याला योग्य की अयोग्य हे अगोदर ओळखायला हवं आणि त्यानंतर जर ते योग्य असेल तर ठीक आहे, परंतु अयोग्य असेल तर त्या बंधनातून आपल्याला कसं बाजूला होता येईल, त्या बंधनातून आपल्याला कसं मुक्त किंवा दूर होता येईल याचा विचार आपण देखील करणं आवश्यक आहे. यापुढे संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामध्ये म्हणतात की जागा ना निजला होसी धाला ना भुकेला. देवा तू जागा पण नसतोस, झोपलेला पण नसतोस, नेमकं तू कोणत्या अवस्थेमध्ये असतोस याचं उत्तर, याचं गमक आम्हाला कळत नाही. कारण तू जागा म्हणावं तर तुझं इकडे लक्ष पण वाटत नाही आणि निजला किंवा झोपला म्हणावं तर तुझं लक्ष देखील असतं, त्या क्षणाला तू तुझं कार्य देखील करत असतोस. मग नेमकं हे असं कसं आहे की तू जागा पण आहेस पण जा झोपलेला नाहीयेस किंवा झोपलेला पण आहेस आणि जागा पण नाहीयेस, हे नेमकं काय आहे? म्हणून ते म्हणतात की जागा ना निजला होसी धाला ना भुकेला. तू जेवलेला आहेस का भुकेला आहेस याची देखील आम्हाला माहिती मिळत नाही. जेवलेला म्हणावं तर अनेक लोक उपाशी असतात, उपाशी म्हणावं तर तू जेवलेला सुद्धा असतोस. नेमकं काय आहे देवा हे तुझं, हे आम्हाला या गोष्टी समजत नाहीयेत. याचा अर्थ आम्ही कसा काढावा? आमच्यासारख्या सामान्य माणसाला तर याचा अर्थ काढणं देखील अवघड जात आहे. न पुसता भले तुका म्हणे तुझे बोले. एवढं करून देखील देवा तू इथं नसून देखील किंवा तू दूर असून देखील तू ज्या ज्या गोष्टीसाठी आम्हाला सांगितलेलं आहे, जे जे आम्हाला उपदेश केलेले आहेस त्या त्या उपदेशाप्रमाणे तू आमची काळजी घेत असतोस. तू आमचं नेहमी भलं करण्यावरच असतोस, तयार असतोस. आमचं भलं करण्यासाठी कधीही मागं हटत नाहीस. कारण आम्ही तुला विचारू की न विचारू, तू तुझं मात्र कार्य नेहमी करत राहतोस. तू जो जो काही उपदेश गीतेमध्ये वगैरे दिलेला आहेस त्या सगळ्या उपदेशाप्रमाणे राहत असतोस. तू कुठे तुझं अस्तित्व दिसत नाही किंवा तू दूर जरी असलास तरी देखील हे तुझं कार्य मात्र तू करत असतोस. अशाच प्रकारे आपण कुठेही असलो तरी आपलं कार्य चुकता कामा नये. इतरांचं भलं करणं, आपलंही त्यासोबत भलं करून घेणं हे देखील आपलंच कर्तव्य आहे. असं नाही की आपलं नुकसान करावं, इतरांचं भलं करावं. असं केलं तरी देखील त्या भलं करण्यामध्ये देखील काहीतरी चांगला, शुद्ध आणि उदात्त हेतू असावा. म्हणून नेहमी सर्वांच्या चांगल्याचं चिंतन करावं, नेहमी सगळ्यांचा चांगल्यांचा विचार करावा, तरच आपल्याला ईश्वर, परमेश्वर, देव हे निश्चित भेटल. ह्या संसारामधल्या दुःखापासून लढण्यासाठी आपल्याला ताकद मिळेल, आपल्याला चांगली प्रेरणा मिळेल, जेणेकरून आपण हे भवसागरातलं दुःख, ह्या संसारातलं दुःख पार करू शकू. जय जय राम.